नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, गूगल पे आणि फोन पे आणि पेटीएम वापरकर्त्यांनो, 1 एप्रिल पासून या मोबाईल नंबरवरील UPI होणार बंद. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, UPI युजरसाठी एक मोठी बातमी समोर आली आहे. तर 1 एप्रिल पासून गूगल पे, फोन पे व पेटीएम यासारख्या ॲप्सद्वारे UPI payment करणाऱ्या ग्राहकांसाठी नवीन नियम लागू होत आहे. तर नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने याबाबतची घोषणा केली आहे. तर NPCI ने दिलेल्या माहितीनुसार UPIशी लिंक असलेला मोबाईल नंबर कित्येक महिने बंद असेल तर ते बँक अकाउंट UPI मधून हटवण्यात येणार आहे. तर याचा अर्थ तुम्ही बँक अकाउंट बंद मोबाईल नंबरशी लिंक असेल तर ते डिलीट करण्यात येईल. यानंतर तुम्हाला त्या नंबरवरून कोणतेही UPI payment करता येणार नाही. तर मित्रांनो, दररोज वाढत्या सायबर गुन्हेगारीच्या घटना लक्षात घेता NPCI ने हा निर्णय घेतला आहे. तर NPCI ने दिलेल्या माहितीनुसार बंद किंवा ॲक्टिव्ह नसलेल्या मोबाईल नंबर्समुळे बँकिंग आणि UPI सिस्टीममध्ये तांत्रिक बिघाड निर्माण होत आहे. तर त्या टेलिकॉम ऑपरेटर हे बंद मोबाईल दुसऱ्या ग्राहकाला देतात, ज्यामुळे आर्थिक फसवणुकीचा धोका वाढतो. तर अशा परिस्थितीत बँका व UPI ॲप्लिकेशनद्वारे होणाऱ्या UPI व्यवहार सुलभ करण्यासाठी तुम्हाला बँक अकाउंटशी एक ॲक्टिव्ह मोबाईल नंबर लिंक असणे अत्यंत गरजेचे आहे. तर असे NPCI ने स्पष्ट केले आहे. कारण तुमच्या बँक अकाउंटला लिंक असलेला मोबाईल नंबर हा UPI द्वारे पेमेंट ट्रान्सफर करताना एक प्रमुख आयडेंटिफिकेशन काम करतो. त्यातून तुम्ही पाठवलेले पैसे योग्य मोबाईल नंबरवर म्हणजेच योग्य व्यक्तीकडे पोहोचले याची खात्री पडते. पण जर दीर्घकाळापासून तुमचा ॲक्टिव्ह नसलेला तुमचा मोबाईल नंबर दुसऱ्या ग्राहकाला दिला गेला असेल, पेमेंट अयशस्वी होऊ शकते किंवा चुकीच्या व्यक्तीला पेमेंट जाऊ शकतो. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.